रोज रोज डब्याला काय करावं किंवा रोज जेवणामध्ये काय भाजी करावी हा प्रश्न सगळ्यांना पडतच असणार, मलाही पडतो. म्हणूनच आज आपण अगदी साध्याच नेहमीच्याच पण डब्याला देता येतील किंवा रोजच्या जेवणात करता येतील अशा 4 भाज्या करतोय. आठवड्यातला 4 दिवसांचा प्रश्न नक्कीच सुटणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. सगळ्या रेसिपीज एकदम सोप्या आहेत. चला करूया डब्यासाठी 4 भाज्या.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण रोजच्या स्वयंपाकात पटकन करता येतील अशा भाज्यांचे 4 प्रकार करणार आहोत. आता इथं मी काही खूप अशा स्पेशल वेगळ्या भाज्या दाखवणार नाही, आपल्या नेहमीच्याच भाज्या आहेत, फक्त त्या पटकन होणाऱ्या आहेत आणि माझ्या पद्धतीने करणार आहे. अशा पटकन होणाऱ्या आहेत, रोजच्या साहित्यात तयार होणाऱ्या आणि चवीला सुद्धा चांगल्या, जेणेकरून तुम्हाला डब्याला जरी द्यायच्या असतील सकाळच्या घाईमध्ये तरीसुद्धा तुम्ही करू शकता. त्यामुळं याने काय होणार आहे, तुम्हाला आठवड्यातल्या 4-5 दिवसांचा प्रश्न सुटणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. आणि इथं मी तुम्हाला अंदाजे 3 ते 4 लोकांना पुरेल एवढं प्रमाण सांगते. रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा करूयात कुरडईची भाजी. तर जेव्हा घरामध्ये भाजीला काही नसतं, मग पालेभाजी फळभाजी नाही आहे किंवा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये भाज्या मिळतच नाहीत आणि खायलासुद्धा नकोशा वाटतात, किंवा बऱ्याचदा काय होतं की आपल्याला मागच्या वर्षीची कुरडईचा चुरा संपवायचा असतो किंवा ती कुरडई संपवायची असते, अशा दृष्टीने सुद्धा ही भाजी केली जाते. करायला खूप सोपी आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी 3 ते 4 कुरडया घेतलेल्या आहेत. साईज जेवढी लहान मोठी आहे त्याप्रमाणे प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. 4 कुरडया घेतल्यात, त्यासाठी फोडणीचं नेहमीचं साहित्य लागेल. 2 टेबलस्पून तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, 1 चमचा चिरलेला किंवा ठेचलेला लसूण, थोडीशी कढी लिंबाची पानं, 1 कांदा बारीक चिरून घेतलाय, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि 1 ते 2 टेबलस्पून भाजलेल्या दाण्याचा जाडसर कूट, जो संपूर्णपणे ऐच्छिक आहे. आता पहिल्यांदा एका बोलमध्ये कुरडई काढायची आणि ही कुरडई आपल्याला भिजवून घ्यायची आहे. तर खूप पाणी घालायचं नाही, कुरडई अशी थोडीशी भिजली जाईल एवढं पाणी मी घालते. साधारण कपभर पाणी घातलं. तुम्ही हवं तर याचे तुकडेसुद्धा करू शकता. आता कुरडई पाण्यामध्ये बुडवून एक 10 मिनिटांसाठी अशीच ठेवूया. तर एक 10-15 मिनिटात कुरडई चांगली भिजलेली आहे. हे बघा अशी झाली, छान मोकळी मोकळी होते. तुम्हाला अगदी पाहिजे तर तुम्ही तोडून घालू शकता.
आता याची फोडणी करू. तर कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये घेऊयात 2 टेबलस्पून तेल. आणि हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा नक्की वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल गरम झालं, मोहरी घालायची, मोहरी तडतडून द्यायची. आता घालूया जिरं, ठेचलेला किंवा एकदम बारीक चिरलेला लसूण. लसूण परतून घेऊया. लसूण परतला, आता घालूया कढीपत्ता आणि चिरलेला कांदा. कांदा तुम्हाला अजून थोडासा वाढवायचा असेल तरी पण चालेल. कोथिंबीर घालू आणि कांदा गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घेऊ. तर कांदा मस्त परतलाय. आता यामध्ये पावडर्ड मसाले घालू, हळद, मिरची पावडर, धनेपूड पण मी फोडणीतच घालते आणि यामध्येच मी घालते 1 चमचा कांदा लसूण मसाला किंवा तुमचा साठवणीचा मसाला. मसाला मी साहित्यात दाखवला नव्हता, पण आपल्याला थोडासा घालायचा आहे. थोडंसं पाणी घालू आणि याला परतून घेऊ. मसाले आपण जेव्हा फोडणीत घालतो तेव्हा ते जळण्याची शक्यता असते, पण ते नीट शिजायला पण हवेत, त्यामुळे थोडं पाणी घालून परतायचं, म्हणजे मसाले जळत नाहीत आणि चांगले शिजले जातात. तर मसाले 2 मिनटं पाणी घालून परतले. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. लक्षात घ्या, मी अगदी अर्धा चमचा मीठ घातलं, कारण कुरडईमध्ये सुद्धा मीठ असतं, फक्त मसाल्यांपुरतं मीठ घातलं. याला मिक्स करूया आणि यामध्ये घालायची आहे भिजवून घेतलेली कुरडई. पाण्यातनं निथळून काढायची आणि मग घालायची. याला काही भागांमध्ये कुरडई कांदा असंही म्हटलं जातं. कुरडई घातली, आता याला परतून घेऊ. कुरडई आपण याच्यात छान परतून घेतली आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालू, कारण आपण सुकीच करणार आहोत ना, त्यामुळे खूप पाणी घालायचं नाही. एक अर्धी वाटी पाणी घातलं, थोडंसं एकसारखं करूया आणि याच्यावर झाकून याला 5 ते 7 मिनिटं शिजून देऊ. तर एक 5-6 मिनिटांनी चेक करूयात. तर बघा, कुरडई छान शिजलेली आहे आणि खूप जास्त पाणी झालेलं नाही. तुम्हाला हवं तर थोडंसं अंगाशी पाणी पण ठेवू शकता किंवा एकदम कोरडी करायची तर पाणी थोडंसं कमी घाला. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात भाजलेल्या दाण्याची भरड आणि थोडीशी कोथिंबीर. दाण्याचा कूट किंवा भरड शेवटी घालायची, म्हणजे ती अशी गिळगिळीत होत नाही. याला मिक्स करूयात आणि 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. 2 मिनिटं परतून घेतलं, चिरलेली कोथिंबीर घालू आणि गॅस बंद करू. आपली ही मस्त कुरडईची भाजी किंवा कुरडई कांदा तयार झाला. तर कुरडईची भाजी झाली. आता आपला दुसरा प्रकार मोड आलेल्या मटकीची उसळ. खरं तर मोड आलेल्या मटकीची उसळ करायला सोपी आहे, तुम्ही सगळे छान करत असाल, पण बऱ्याचदा काय होतं, उसळ किंवा मटकी शिजल्यानंतर चिवट होते. तसं होऊ नये म्हणून साध्या सोप्या टिप्स सांगणार आहे, त्यासाठीचं साहित्य सांगते. तर इथं मी 1 ते 1.5 कप मोड आलेली मटकी घेतलेली आहे, म्हणजे मोड आल्यानंतर 1.5 कप भरली.
त्यासाठी लागणार आहे 2 चमचे तेल, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा धनेपूड आणि चवीप्रमाणे मीठ. सोबतच आपल्याला लागणार आहे चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. आता कधीही मोड आलेली मटकी करताना कांद्याचं प्रमाण भरपूर घ्यायचं, म्हणजे मटकी चिवट होत नाही किंवा अशी वातड होत नाही शिजल्यानंतर. म्हणजे जर तुम्ही 1.5 कप मटकी घेतलेली आहे तर त्यासाठी 1 कप चिरलेला कांदा घ्यायचा. इथं मी जवळपास 2 कांदे चिरून घेतलेत. कांद्याच्या मॉइश्चरमुळं मटकी मऊसूत होते आणि चिवट होणार नाही. तर मटकीसाठी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतलं. तेल तापलं की घालायची मोहरी. आता कुठलीही भाजी जेव्हा आपण कमी मसाले घालून करतो ना, फोडणी नीट बसणं गरजेचं आहे, कारण मसाले नसतात त्याच्यामध्ये फोडणीवरच त्या भाजीची चव असते. त्यामुळे मोहरी नीट तडतडून द्या. मोहरी तडतडली, जिरं घालूया. आता घालायचं आहे हिंग, कडीलिंब आणि चिरलेला कांदा. आता गॅस मोठाच करते मी आणि कांदा मऊसूत होईपर्यंत परतायचा आहे. मटकी करताना दुसरी टीप म्हणजे कांदा तर भरपूर वापरायचा आणि खूप डार्क परतायचा नाही, थोडासा मऊसरच ठेवायचा, म्हणजे कांद्यातलं मॉइश्चर टिकून राहतं आणि मटकी पण मऊसूत होते. कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊ. तर कांदा 3-4 मिनिटं परतला. हे बघा, खूप असा डार्क केला नाही पण छान शिजला गेलाय, कच्चा नाहीये. आता यावर घालूया चिरलेली कोथिंबीर. थोडीशी कोथिंबीर कधीही फोडणीत घालायची, चव छान येते. हळद, मिरची पावडर याला मिक्स करूया आणि यामध्ये घालायची आहे स्वच्छ धुवून निथळून घेतलेली मोड आलेली मटकी. याऐवजी तुम्ही हिरवे मूग वापरले मोड आलेले तरी चालतात. चवीप्रमाणे मीठ घालू आणि याला परतून घेऊ. तुम्हाला जर वाटलं की असं थोडंसं मसालेदार पाहिजे तर तुमचा साठवणीचा मसाला वापरू शकता. तुम्हाला जर ही लहान मुलांना द्यायची आहे ना, तिखटसुद्धा घालू नका. बघा किती मस्त होते अशी पिवळ्या रंगाची छान अशी मिठाची मटकी. तर मटकी छान अशी 2 मिनटं परतून घेतली, किती मस्त दिसते बघा. तर यावर ठेवायचं आहे झाकण. आपण सुकी मटकी करतोय. आता झाकणावर थोडंसं पाणी ठेवूया, खोलगट झाकण ठेवायचं. पाणी ठेवल्यामुळं खालची मटकी करपणार नाही, तिच्यात मॉइश्चर पण असं छान तयार तसंच राहतं आणि मटकी शिजली जाते. मटकीला पाणी ठेवून एक 5 ते 6 मिनटं शिजवून घेऊ, फक्त मध्ये 1-2 वेळा हलवून बघायचं. तर एक 5-7 मिनिटं मटकी शिजू दिली, 1-2 वेळा मी मध्ये हलवून घेतलं होतं. आणि हे बघा, मटकी छान शिजलेली आहे आणि अजिबात अशी चिवट झाली नाही. नाहीतर बघा कधी कधी मटकी अशी सुकी केली की अशी श्रिंक होते आणि चावताच येत नाही. आणि मटकी छान शिजलेली आहे. हे बघा, तुम्हाला जर एकदम गाळ मटकी शिजलेली आवडत असेल तर अजून शिजवू शकता, पण ही परफेक्ट शिजली आहे. आता यामध्ये घालायची आहे धनेपूड. आणि कोणत्याही भाजीची चव वाढवायची असेल, कमी मसाले वापरून करतोय तर थोडीशी धनेपूड शेवटी जरूर घालायची. चिरलेली कोथिंबीर घालूया.
आणि याला 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. धनेपूड खूप आधी नाही घालायची, शेवटी घालायची म्हणजे तिची चव छान लागते. तर 2 मिनिटं धनेपूड घालून याला परतून घेतलं आणि हे बघा आपली ही मस्त चमचमीत कमी मसाले वापरून केलेली मटकीची उसळ तयार झाली. बघितलं करायला किती सोपी आणि पटकन होते. तुम्हाला अगदीच वाटलं याच्यामध्ये दाण्याचा कूट शेवटी शेवटी घालू शकता. आता भाजीचा तिसरा प्रकार फरसबीची साधी सोपी अजिबात लसूण वगैरे न घालता केलेली भाजी करायला खूप सोपी आहे, चवीला पण मस्त लागते. तर इथं मी फरसबी घेतला, फरसबीच्या कोवळ्या शेंगा घ्यायच्या, स्वच्छ धुवायच्या, त्याची देठं काढून शिरा काढायच्या आणि त्याला मी असं बारीक कापलंय, खूप असं लांब ठेवलं नाही, 1-1 सेंटीमीटर बारीक कापलं, यापेक्षा बारीक कापलं तरी चालेल. तर साधारण इथं मी 200 ग्रॅम शेंगा घेतल्या. आता त्यासाठी लागणार आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, थोड्याशा लाल सुक्या मिरचीचे तुकडे, अर्धा चमचा हळद घेतली आहे, अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा धनेपूड, पाव चमचा गरम मसाला पावडर, 2 टेबलस्पून भाजलेला दाण्याचा कूट आणि चवीप्रमाणे मीठ, सोबतच कोथिंबीर लागेल. आता फरसबीची भाजी आहे ना खूप मसाले घालून चांगली लागत नाही, ती अशीच छान लागते. किंवा दुसरं म्हणजे मसाले आपण खूप आधीच घातले आणि मग त्याच्यामध्ये फरसबी शिजवली ना छान नाही लागत. आधी तेलामध्ये परतून घ्यायची आणि मग पुढची प्रोसेस करायची. बघा सांगते. तर तेल तापलंय, 2 चमचे तेल घेतलं, त्यामध्ये घालायची मोहरी, मोहरी तडतडली, जिरं घालूया, लाल सुक्या मिरच्या, हिंग आणि हळद. गॅस कमी केलाय, याला थोडंसं परतायचं आणि यामध्ये घालूयात चिरलेला फरसबी म्हणजे श्रावण घेवडा. चवीप्रमाणे मीठ घालू आणि याला 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घेऊ. फरसबी असा तेलात परतला की मग बघा चव किती मस्त लागते. तर फरसबीची भाजी मात्र इथं मी कमी प्रमाणात घेतली आहे, साधारण दोघांना पुरेल एवढीच आहे. तर फरसबी आपण 2-3 मिनिटं परतला, गॅस कमी करू, याच्यावर झाकून याला 2 मिनिटांची वाफ देऊ. तर फरसबीला आपण एक 3-4 मिनिटांची वाफ काढली. हे बघा तेलामध्ये, हळदीमध्ये, मिठामध्ये खूप मस्त शिजला जातो. यावेळी ना आपण एकदम बारीक चिरलंय ना त्यामुळे फरसबी 50% इथं शिजून जातो. आता यामध्ये घालूयात मसाले, मिरची पावडर, धनेपूड आणि गरम मसाला, थोडीशी कोथिंबीर घालू, याला मिक्स करूया. थोडासा पाण्याचा हबका मारायचा आणि याला पुन्हा 5 ते 7 मिनिटं शिजून द्यायचं. तर एक 5-6 मिनिटं फरसबी छान शिजलाय मसाल्यांमध्ये. यावर मी पुन्हा थोडंसं पाणी घालते कारण हे खूपच कोरडं झालंय. आणि हे बघा रंग पण मस्त आलाय आणि कांदा लसूण काही न घालता आपला फरसबी ऑलमोस्ट तयार झालाय. फक्त सगळ्यात शेवटी यामध्ये घालू भाजलेल्या दाण्याची भरड म्हणजे जाडसर कूट, थोडीशी आमचूर पावडर घालू ज्याने चव बघा खूप मस्त येते, आणि चिरलेली कोथिंबीर. याला 2 मिनिटांसाठी परतून घेऊ.
तर आमचूर पावडर कधीही सगळ्यात शेवटी घालायची, आधीच घालून झाकून शिजवलं की ती कडवट होते. याला 2 मिनिटं परतून घेतलं. फरसबी आपला शिजलेला आहे, पण असं खूप गाळ शिजवायचा नाही, थोडासा असा क्रंच ठेवायचा म्हणजे चवीला छान लागतो. पण तुम्हाला गाळ शिजवायचा आहे तरी पण चालेल. कोथिंबीर घातली, गॅस बंद करूयात. आपली ही मस्त चमचमीत अशी फरसबीची भाजी तयार झाली. आता पुढची भाजी आहे डाळ कांदा. जेव्हा घरात भाजीला काही नसेल, उन्हाळ्याच्या दिवसात असा प्रॉब्लेम येतो, त्यावेळी आपण डाळ कांदा करू शकतो, मस्त चमचमीत होतो. सगळ्या डाळींचा डाळ कांदा केला जातो. आज आपण हरभऱ्याच्या डाळीचा पटकन होणारा डाळ कांदा बघतोय. तर इथं मी एक वाटी हरभऱ्याची डाळ स्वच्छ धुवून 2 तास भिजत घातली होती. डाळ चांगली भिजलेली आहे. आता डाळ कांद्याला नावातच आहे कांदा, त्यामुळं भरपूर कांदा लागतो. एक वाटी डाळ होती तर इथं मी 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेत. कांदा भरपूर घालायचा. त्याचबरोबर लागेल मोहरी, जिरं, हिंग, 1 टेबलस्पून ठेचलेला किंवा चिरलेला लसूण, थोडीशी कढीपत्त्याची पानं, हळद लागेल पाव चमचा, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचा कांदा लसूण मसाला किंवा येसूर, चवीप्रमाणे मीठ, थोडीशी कोथिंबीर आणि पाणी लागेल. आता ही भाजी आपण कुकरमध्ये करतोय. कुकरमध्ये 3 टेबलस्पून तेल घेतलंय. याला तेल थोडं जास्त घ्यायचं कारण डाळ कांद्याला लागतंच. तेल तापलं की घालूया मोहरी. मोहरी मस्त तडतडून द्या. मग घालायचंय जिरं. आता घालू लसूण, हिंग आणि कढीपत्ता. परतून घेऊया. लसूण परतला, आता कांदा घालू. थोडंसं मीठ घालू आणि गॅस मोठा करून कांदा गुलाबी रंगावर परतून घेऊ. तर कांदा बघा छान परतलाय, मौसूद झालेला आहे. यामध्ये मसाले घालू, हळद, मिरची पावडर, सोलापुरी काळं तिखट म्हणजे येसूर, थोडीशी कोथिंबीर, किंचित पाणी, 2 चमचे. याला परतून घेऊया. परतून घेतलं, छान तेल सुटलंय, मसाले चांगले शिजले की मग घालूया भिजवलेली हरभऱ्याची डाळ. मीठ घालूया आणि याला पुन्हा 2 मिनिटांसाठी परतून घेऊ. तर डाळ मसाल्यांमध्ये परतली, आता घालायचंय पाणी. तर तुम्हाला डाळ कांदा जसा पातळ घट्ट हवा त्याप्रमाणे पाणी घाला. इथं मी खूप असा पातळ करणार नाही, थोडा घट्टच ठेवणार आहे. तर डाळीच्या वर साधारण इंचभर येईल एवढं पाणी घातलं. मीठ आपण आधीच घातलंय. कुकरचं झाकण लावूयात आणि याच्यात 2 शिट्ट्या करू. ही डाळ खूप जास्त शिजवायची नाही, गाळ होऊन द्यायची नाही. 2 शिट्ट्या किंवा 1 शिट्टीमध्ये सुद्धा छान शिजते. कुकरच्या 2 शिट्ट्या मी करून घेतल्या आणि हे बघा डाळ छान शिजलेली आहे. तरीही जरा जास्तच शिजली, यापेक्षा थोडीशी कमी शिजवायची, मग चवीला मस्त लागते. यावर कोथिंबीर घालूया आणि याला मिक्स करून घेऊ. आपला हा मस्त चमचमीत असा हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा तयार झाला. तर अशा प्रकारे आज आपण इथं रोजच्या स्वयंपाकामध्ये करता येतील अशा 4 पद्धतीच्या भाज्या बघितल्या. आपल्याला रोज स्वयंपाकाला काय करू सुचत नाही, त्यामुळं मी रोजच्याच भाज्या दाखवल्यात, फक्त त्या माझ्या पद्धतीने तुम्हाला रेसिपी शेअर केलेली आहे. तर तुम्ही काही वेगळी पद्धत करत असाल तर मलासुद्धा कमेंटमध्ये सांगा, मी माझ्या घरी त्या करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आता तुमचा आठवड्यातला ॲटलिस्ट 4 दिवसांचा तरी प्रश्न सुटलेला आहे. याच आधी मी फूड टाईम टेबलसुद्धा शेअर केलं होतं, त्यामध्ये मी वेगवेगळ्या रेसिपी शेअर केल्यात, व्यवस्थित प्लॅनिंग शेअर केले. तो व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल तरीसुद्धा यूट्यूबवर जाऊन तुम्ही सर्च करू शकता food time table by Sarita's Kitchen. आणि या 4 भाज्या आपण आज शेअर केल्या त्या तुम्ही त्या फूड टाईम टेबलमध्ये ॲड करू शकता. तर करून बघा या रेसिपीज. अजून काही वेगळ्या रिक्वेस्ट असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, त्यावर व्हिडिओज करण्याचा मी नक्की प्रयत्न करेन. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.